तर नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे बघा, मी एकदम छान अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. जेवणाच्या ताटामध्ये अशी रेसिपी जर असेल ना तर जास्तच जेवण जाईल आणि जेवणसुद्धा खूप छान होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे दही तडकाची रेसिपी. अगदी दोन मिनिटांमध्ये होतो हा दही तडका. चला तर मग लगेचच साहित्य बघूया. हे बघा, दही घेतलेलं आहे, कांदा, टमाटर, अद्रक घेतलेलं आहे किसलेलं, चणा डाळ घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि मोहरी, जिरा घेतलेला आहे. साहित्यसुद्धा अगदी घरी अवेलेबल असणारं आहे. <clears throat> तर हे दहीसुद्धा मी घरीच बनवलेलं आहे आणि दही घरच्या घरी कसं बनवायचं याची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही बघू शकता. मी दह्यामध्ये कांदा, टमाटर आणि अद्रक टाकलेलं आहे किसलेलं. चवीनुसार थोडं यामध्ये मीठ टाकूया. आता हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आणि कांदा टमाटर आपल्याला आहे ना एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे. तर आता मी हे सर्व दह्यामध्ये मिक्स करत आहे. हे बघा किती छान असं दही तयार झालेलं आहे घरच्या घरी, अगदी डेअरीसारखं. तर तुम्ही माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे दही कसं बनवायचं घरच्या घरी, तुम्हाला हवी असल्यास रेसिपी तुम्ही नक्की बघा. आता आपण तडका तयार करूया. तर हे बघा, गॅसवर एका छोट्या पातेल्यामध्ये तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. अर्धा छोटा चम्मच जिरा टाकूया, अर्धा छोटा चम्मच मोहरी, हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आपल्याला तीन ते चार आणि कढीपत्ता. हिरव्या मिरच्या मी इथे कापलेल्या नाही आहेत. चण्याची डाळ आहे, चण्याची डाळ थोडी धुवून घ्यायची, थोडी वाढवून घ्यायची कॉटनच्या कपड्यावर. थोडंसं हिंग आहे, तुम्ही यामध्ये थोडीशी उडदाची डाळसुद्धा टाकू शकता. आता हा तडका आपण छान असा आहे बघा तयार करून घेऊया. तर हा ता दही तडका आहे ना जेवणामध्ये खायला खूपच छान टेस्टी वाटतो, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर हे बघा, आपला तडका जो आहे तयार झालेला आहे. आता आपण हा दही तडका सॉरी तडका दह्यामध्ये टाकूया. तर हे बघा, दह्यामध्ये मी टाकून दिलेला आहे हा तडका आणि आपला दही तडका अगदी तयार झालेला आहे. तर आहे की नाही झटपट रेसिपी? ही जेवढी झटपट होणारी रेसिपी आहे ना तेवढीच खायला खूपच छान वाटते हा दही तडका. तर व्हिडिओ अगदी छोटासाच होता आणि बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ही रेसिपी आवडल्यास आवडली असल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास अशाच छान छान रेसिपी बघण्याकरिता माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, marathi kitchen with manisha. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत टेक केअर, बाय बाय.